भारतीय जनता पार्टीने एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधला व्यक्ती आज विधान परिषदेच्या सदस्यपदी बसवलेला आहे. गेले तीस वर्ष झाले भारतीय जनता युवा मोर्चाच्या वॉर्ड अध्यक्षापासून तर नागपूर शहराच्या महापौरापर्यंत या पक्षाने मला संधी दिली. माननीय नितीनजी, माननीय देवेंद्रजी, माननीय बावनकुळेजी यांनी मला ही संधी उपलब्ध केली. नेहमी माझ्या अंगावरती वेगवेगळे दायित्व दिले असताना ते मी निभवलेले आहे, योग्य पद्धतीने निभवलेले आहे. त्याच पद्धतीने हे देखील दायित्व मी भारतीय जनता पार्टीचे विचार, ध्येय धोरणं जनमानसात रुजवण्यासाठी आणि जनतेचे, त्यातल्या त्यात गोरगरीब जनतेचे कामं होण्यासाठी मी माझ्या या कारकिर्दीचा संपूर्णतः उपयोग करणार आहे. मला असं वाटतं की माननीय नेत्यांनी देखील याच उद्देशाने मला ही जबाबदारी दिली असावी. धन्यवाद.
आहे नागपुरामध्ये आणि त्यासाठी तुम्ही जनतेला काय सांगाल, शांततेसाठी काय बोलाल?
हे दुर्दैव आहे, नागपूर शहरामध्ये अशा पद्धतीच्या दंगली कधी घडायच्या नाही, परंतु ही दंगल पहिल्यांदा घडलेली आहे. आपल्याला लक्षात आलेलं आहे, पूर्वनियोजित दंगल आहे. सकाळच्या कार्यक्रमानंतर सर्व शांत झालेलं होतं. सीपींनी स्वतः बोलून लोकांना शांत केलेलं होतं, परंतु बाहेरच्या मंडळींनी अथवा इथल्याच काही मंडळींनी ही दंगल घडवली. हे अत्यंत दुर्दैवी आहे की काही विशिष्ट समुदायाचं घरं बघून, दुकानं बघून, गाड्या बघून त्या जाळण्याचं काम हे केलेलं आहे. पोलीस विभागावर, विशेषतः पोलिसांवरती हमला करण्यापर्यंत या दंगलेखोरांची मजल गेलेली आहे. एका डी सी पीचा हात हातावर कुऱ्हाड मारलेली आहे. इथपर्यंत दंगलेखोर तयारीने होते. याचा अर्थ असा आहे ही प्रीप्लॅन्ड होतं आणि आता याच्यावरती कारवाई सुरू झालेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय गृहमंत्र्यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहे की याच्यावरती संपूर्णतः कारवाई होईल आणि पोलिसांवरती हात उगारणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही. मला असं वाटतं की या पद्धतीचं वातावरण येणाऱ्या दिवसात देखील होऊ नये याची काळजी दोन्ही समुदायांनी घेणं अत्यंत आवश्यक आहे. ते आपण सारे मिळून घेऊ.
अ, तुम्ही पण निकेतन कदम, डीसीपी निकेतन कदम यांना भेट द्यायला जाल का?
मी बारा वाजता चाललो.